Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे गुजरात स्पेशल मस्त अशी खांडवी. महाराष्ट्रामध्ये याला सुरळीच्या वड्या म्हटलं जातं. तर तोंडामध्ये विरघळ म्हणजे टाकल्याबरोबर विरघळतीन अशा मस्त सुरळीच्या वड्या मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. खूप सिंपल आहे, काहीच हार्ड नाही आहे. तर फक्त काही काही ज्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवाव्या लागतील. तर पहिले मी काय केलं आहे, मिक्सीमध्ये अद्रकचं बाईट टाकलं आहे छोट्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या आणि एक चम्मच इथे जिरं टाकलं आहे आणि याची फाईन पेस्ट करायची आहे. जास्त बारीक पेस्ट होत नसेल तर याच्यामध्ये मिक्स करून त्याला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे मी ते एकच चम्मच असं पाणी टाकलं आहे. पाणी टाकून परत त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि जेवढी बारीक पेस्ट होईल तेवढं करायचं आहे, कारण की हे खूप कमी म्हणजे त्याच्यामध्ये हिरवी मिरची लसण आपण टाकलं आहे तर ते एवढं बारीक फाईन पेस्ट होणार नाही. तर जेवढं होईल तेवढं करा. तर त्याच्यानंतर मी काय केलं आहे, एक वाटी बेसन घेतलं आहे. बेसन घेताना एकदम असं दाबून दाबून नाही घेतलं आहे, हलक्या हाताने त्याच्यामध्ये बेसन टाकलं आहे आणि ती वाटी भरून घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने जी वाटी आपण बेसन ज्या वाटीने आपण बेसन घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दही घ्यायचं आहे. आणि दही जर का नसेल तर तुम्ही याच्यामध्ये ताकही टाकू शकता, कारण की आंबटपणा जो आहे ना तर तो खांडवीमध्ये खूप मस्त लागतो बघा. त्याच्यानंतर हळद टाकायची आहे. हळदीने तर खूप भारी कलर येतो आणि दिसायला पण ती खांडवी आहे ना खूप भारी वाटते. तर चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि जी पेस्ट बनवून ठेवली होती ना ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि मिक्सीमध्येच मी थोडंसं पाणी टाकून त्याला विसळून घेते आहे आणि ज्या वाटीने आपण दही बेसन घेतलं आहे ना त्याच वाटीने इथे दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे बघा, याच्यामध्ये तुमचं काहीच म्हणजे म्हणजे मिस्टेक होणार नाही किंवा खराब वगैरे होणार नाही, एकदम परफेक्ट खांडवी बनेन बघा. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे ना की जे आपण दही द दही घेतलं होतं, बेसन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये पेस्ट हळद मीठ टाकलं होतं ना, त्या मिश्रणाला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर जी एक वाटी आपण पाणी म्हणजे मिक्सी मिक्सीमध्ये पाणी टाकून आपण त्याला साफ करून घेतलं होतं ना, तर तीच वाटी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी जे मिक्सी मी साफ करून घेतली होती ते पाणी घ्यायचं आहे. तर इथे दोन वाटी मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिक्स केल्याच्या नंतर किती पातळ आहे ते. तर इथे ते पातळच राहणार आहे, कारण की दोन वाटी पाणी टाकलं आहे आपण, एकदम परफेक्ट आहे बघा. तर याच्यामध्ये घाबरायचं काही काम नाही की आता हे खूप पातळ झालं आहे. तर काय होणार, कसं होणार, एकदम परफेक्ट बनणार. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे, चाळणीमध्ये गाळून घ्यायचे. जे आपण पेस्ट अद्रक लसूणची पेस्ट बनवली होती ना, हिरवी मिरची वगैरे टाकून, तर काय होणार की ते त्याच्यामध्ये थोडंसं जाडसर राहिलेलं आहे, तर ते चांगलं ते गाळून घेतल्याच्या नंतर ना एकदम जी खांडवी आहे तुम्हाला बनवायला म्हणजे असं जाड जाडसर किंवा त्याच्यामध्ये गाठी वगैरे तुम्हाला दिसणार नाही. तर ते जे पाणी आहे, जे मिश्रण आहे बनवून तयार झालेलं आहे, ते थोडंसं साईडने ठेवायचे आणि लगेच जे मोठ्या साईजच्या पराती असतील ना तुमच्याकडे, प्लेट्स असतील तर त्या घ्यायचे आणि हलकंसं त्याला तेलाने चांगलं पुसून घ्यायचे. एकदम जास्त तेल नाही लावायचे, फक्त दोन बोटं असं तेल लावायचे आणि त्याला चांगलं पुसून घ्यायचे. तर इथे ही जी तयारी आहे ना तर पहिलेच करून ठेवावी लागती, कारण की नंतर एकदम फटाफट त्याच्यावरती टाकून त्याला पांगून घ्यावं लागतं. तर त्याच्यासाठी पहिलेच मी जे प्लेट आहे तर ते बनवून तयार करून साईडने ठेवून दिलेत. एक मोठी कढई घेतली आहे, कढईमध्ये जे मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं बेसन दहीचं, तर ते मिश्रण त्या कढईमध्ये टाकायचे आणि जसं तुम्ही स्टार्टिंगला कमी गॅस ठेवला ना तर शेवटपर्यंत कमीच गॅस ठेवायचा आहे, फुल गॅस करायचा नाही किंवा लवकर शिजण्यासाठी कमी जास्त गॅस करते तसं नाही करायचं. जसं तुम्ही स्टार्टिंगला कमी गॅस ठेवला ना तर शेवटपर्यंत कमीच गॅस ठेवा, नाहीतर काय होणार की त्याच्यामध्ये गाठी वगैरे होण्याचे खूप जास्त चान्सेस असणार. तर त्याच्यासाठी काय करायचं, जे जसं स्टार्टिंगला कमी गॅस ठेवला आहे तर शेवटपर्यंत गॅस तसाच ठेवायचा आहे. आणि याच्यानंतरचा जो पार्ट आहे थोडासा मेहनतीवाला आहे, कारण की त्याला कंटिन्युअसली मिक्स करावं लागतं. एकदम म्हणजे एकदम जास्त जोरात फास्टमध्ये तर नाही, पण कंटिन्युअसली त्याला मिक्स करत राहायचे, नाही तर काय होणार, जे खा खाली जे बेसन आहे ना तर ते खाली लागण्याचे जास्त चान्सेस असणार. तर त्याच्यासाठी काय करायचं, मिक्स करत राहायचं. तर इथे बघू शकता मला इथे कमीत कमी वीस ते बावीस मिनटं झालेत बघा मिक्स करता करता, कारण की मी स्टार्टिंगपासून कमीच गॅस ठेवला होता तर शेवटपर्यंत पण कमीच गॅस ठेवला आहे. तर इथे मी काय करते की थोडंसं लावून चेक करून बघतीये की झालं आहे की नाही. तर ही टिप्स जी आहे तर ती लक्षात ठेवायची, थोडंसं पहिले लावून बघायचं, त्याला थंड होऊ द्यायचं, लावल्याच्या नंतर त्याला थंड होऊ द्यायचं आणि मग बघायचं की ते झालं की नाही. तर हे बघू शकता हे झालेलं नाही अजून, अजून मी त्याला दहा मिनटं चांगलं शिजवून घेतलं. तर मी इथे तुम्हाला म्हणजे मी पहिले तर दोन तीन वेळेस चेक केलं, पण एकदा परफेक्ट झालं आहे तर त्यानुसार मी तुम्हाला दाखवते की इथे लावल्याच्या नंतर थ थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर बघायचं, म्हणजे चेक करून घ्यायचं. तर इथे थोडंसं गरमच होतं ते, पण एकदम परफेक्ट झालेलं होतं. तुम्ही बघू शकता जी लेअर आहे तर ती एकदम चांगली निघत होती. तर परत मी थोडंसं मिक्स केलं त्याला आणि त्याच्यानंतर पटापट प्लेटवर टाकायचं आहे. याच्यानंतरची जी प्रोसेस आहे ना तर ती फास्ट करावी लागते. जर तुमच्याकडे म्हणजे कोणी हेल्प करण्यासारखं असेल तर पटापट हेल्प करून घ्यायची, कारण की पट गरम गरम असतानाच ते चांगलं लावलं जातं, थंड झाल्यावर लावता येत नाही आणि थंड पण होऊ देऊ नका. तर गरम गरम असतानाच एकदम पटापट प्लेटला सगळ्या लावून घ्यायचे. मी जसं सांगितलं कोणी हेल्प करण्यासारखं असेल तर त्यांची हेल्प घ्या, पटापट बनवून तयार होतात बघा. तर भरपूर अशा मस्त खांडवी जी आहे तर ती बनवून तयार होती बघा. आणि सुरळीच्या वड्या पण खूप साऱ्या बनवून तयार होतात. जसं मी सांगितलं मराठीमध्ये सुरळीच्या वड्या म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला खांडवी बोलल्या जातं. तर इथे मस्त सगळ्या प्लेट्सला मी लावून घेते आहे. तर तुमच्याकडे काही म्हणजे ए टी एमसारखं कार्ड असतं ना तर ते पण असले असेल ना तर एकदम व्यवस्थित लावल्या जातं. आणि दिसायला तर एवढी भारी दिसते ना ही सुरळीची वडी, तर खूप, आणि खायला तर अजूनच खूप टेस्टी. तर काही जास्त काही पदार्थ लागत नाही याला बनवा बनवण्यासाठी, फक्त थोडासा टाईम लागतो. असं बोलणार नाही मी की ह्या पटापट बनवून तयार होतात म्हणून, तर थोडासा वेळ लागतो. वेळ म्हणजे फक्त तो शिजवण्यासाठीच त्याला थोडासा वेळ लागतो, बाकी काहीच नाही. तर एकदम मस्त मी चारी साईडने त्याला थोडंसं कट करून घेते आहे, म्हणजे शेपमध्ये राहतील त्या मस्त अशा. तर पहिले लाईन्स मारून घेते आहे की एकसारख्या याव्या म्हणून त्याला मस्त अशा सरळ अशा लाईन्स ला मारतीये, म्हणजे जेणेकरून जेव्हा आपण त्याला फोल्ड करू तर ते एकदम व्यवस्थित दिसायला पण भारी वाटेन आणि एकदम अशा दिसायला पण छान वाटतील आणि काढायला पण एकदम इझी जातील. तर हे जे मिश्रण आहे ना प्लेटला लावल्याच्या नंतरच त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच काढायचं आहे, गरम गरम असताना काढायचं नाही आहे. जर मेजरमेंट तुमचं जर का चुकलं ना तर खांडवी काढायला खूप अवघड जातं, ती व्यवस्थित निघत नाही. तर मेजरमेंट करताना तुम्ही कुठलाही कप किंवा वाटी किंवा काहीही घ्या, एकदम परफेक्ट तुमची खांडवी जी आहे तर ती बनवून तयार होईल. तर जसं मी सांगितलं मेजरमेंट लागणार म्हणजे लागणारच याला, असं नाही की तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा कपनी क घेतलं तर तसं नाही. तुम्ही जसं मी सांगितलं कुठलीही वाटी जर तुम्ही घेतली तर त्याच वाटीने तुम्हाला दही घ्यायचं आहे, त्याच वाटीने तुम्हाला बेसन घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. तर खूप सोपं मेजरमेंट आहे, काहीच याच्यामध्ये अवघड नाही आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, मस्त फटाफट सगळ्या प्लेट्सवरच्या ज्या खांडवी आहे, सुरळीच्या वड्या ज्या आहे तर त्या काढून घेतल्यात आणि एकदम मस्त अशा निघाल्या होत्या बघा. तुम्ही बघू शकता किती त्या सफाईने एकदम क्लीन अशा निघत होत्या आणि दिसायला पण खूप भारी वाटत होत्या. तर इथे मी काय करतेय, की दोन प्लेटवरच्या काढून घेतल्या, कारण की हसबंडला जायचं होतं ऑफिसला, तर त्यांना पण मी टिफिनमध्ये दिल्या थोड्याशा. तर त्यांच्यासाठी पहिले दोन प्लेटवरच्या काढून घेतल्या आणि त्यांना टिफिनमध्ये दिल्या. त्याच्यानंतर मी इथे तडका देते. खूप सिंपल तडका आहे. जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, वाटल्यास तुमच्याकडे तीळ असेल तर थोडेसे तीळ टाका आणि मस्त त्याला म्हणजे जे तडका आहे तर त्याला थंड होऊ द्या आणि त्याच्यानंतरच त्या सुरळीच्या वड्यांवर टाका. दिसायला पण एवढ्या भारी आणि खायला तर अजूनच टेस्टी लागतात बघा. तर एकदम असं मस्त खट्टा म्हणजे आंबट आंबटसर लागतात बघा त्या. तर दिसायला पण भारी तर वाटतातच, पण खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही कोणी पा तुमच्या घरी जर कोणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही त्यांना करून खाऊ घालू शकता, कारण की ताटाची शान वाढवते हे. आणि आमच्या इकडे बेसनच्या वड्या पण बोलल्या जातं विदर्भामध्ये याला. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, खूप सिंपल आहे. आणि तुम्ही जर का ट्राय केलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की ते पण कमेंटमध्ये सांगा. स्वस्त रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye.